प्रत्येक स्त्री ही बऱ्याचशा स्टेजेसमधून जात असते, त्याच्यामुळे तिच्या शरीरामध्ये बरेच सारे बदल हे होत असतात आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींची न्यूट्रिशनची कमतरता ही तिच्या शरीरामध्ये होत असते. तर प्रत्येक स्त्रीने ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे, ह्या पाच गोष्टी तरी तिने घेतल्या पाहिजे. तर त्या कोणत्या, त्या मी तुम्हाला आज सांगते. तर पहिली गोष्ट आहे तीळ. तर बघा, कंबरदुखी, सांधेदुखी, आर्थरायटिस, तर ह्या कॉमन गोष्टी आहे, प्रत्येक स्त्रियांमध्ये या होत असतात. तर तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे जास्त असल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींमध्ये आराम मिळतो. दुसरं आहे अक्रोड. तर जसं पी सी ओ डी आहे, थायरॉईड आहे, यामध्ये आपला हार्मोन इम्बॅलन्स होतात, तर त्याच्यासाठी अक्रोड हे फार फायदेशीर आहे. याच्यामध्ये गुड फॅट्स असतात, त्याच्यानंतर ओमेगा थ्री असतं, तर ज्याच्याने आपली पिरियड सायकल जी आहे ती रेग्युलर करण्यामध्ये देखील अक्रोड हे फार फायदेशीर ठरतं. तिसरी गोष्ट आहे डाळिंब. तर बघा, बऱ्याच स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता ही आढळते, तर डाळिंबामुळे रक्तभिसरण हे म्हणजे ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं होतं. त्याच्या त्यानंतर आपली जी स्किन असते, ते स्किनचा जो पोत आहे तो टोन आहे सुधारण्यासाठी डाळिंब हे मदत करतं. चौथी गोष्ट आहे नाचणी. तर हे तुम्ही स्त्रियांसाठी सुपर फूड देखील याला म्हणू शकतात. यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन आणि आयर्न याचा खूप चांगला स्रोत याच्यातून आपल्याला मिळतो, त्यामुळे आपलं वजन देखील कमी राहतं आणि कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. तुमच्या डाएटमध्ये तुम्ही नाचणीची पोळी, भाकरी किंवा नाचणीचा आंबील देखील घेऊ शकतात. तर जसं उष्णतेचा त्रास असतो मेनोपॉजमध्ये किंवा पिरियडमध्ये आपल्याला उष्णतेचा त्रास होत असतो, तर त्यासाठी तुम्ही नाचणीचे हे पदार्थ खाल्ले तर तुमचा हा त्रास कमी व्हायला मदत होते. आणि पाचवं म्हणजे आवळा. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याच्याने तुमची स्किन चांगली राहते, तुमचा हेअरफॉल होत नाही. तर बघा, हे पाच पदार्थ तुमच्या आहारामध्ये नक्कीच असले पाहिजे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.